महाराष्ट्रात एसी सरकारचा शिरकाव काय आहे नेमकं प्रकरण? समांतर सरकारचा दावा करणारी संघटना एसी सरकार समूहाचा महाराष्ट्रात शिरकाव झाला आहे. या समूहाने थेट नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वरमध्ये आपल्या समूहाचा स्तंभ उभारला आहे. स्तंभ उभारल्यानंतर एकच खळबळ उडाली. गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकांना विरोध केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संघटनेच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजावण्यात आले आहे. त्यातच आता हा स्तंभ उभारण्यात आला आहे.